नाही हो, तळागाळापर्यंत पहा. तुम्ही ठराविक लोक हाताची धरून राजकारण करू नका.
त्याला काही करावं नाही लागत.
गोरगरिबापर्यंत जर गेले.
ते येणारच. ही परिस्थिती एकदम उत्कृष्ट. काय याच्याबद्दल काही खेदच मानायची. आलं का लक्षात? मी काय बोलतो याच्यानंतर?
तुझे दादांनी काम भारी केलेलं आहे, त्याच्यामुळे आता तुझे दादा आम्हाला कसं आहे, धंदा पाण्याचा विषय आहे.
आता
कोणी आलं तरी आम्हाला काय सगळे सारखेच आहे. त्याच्यामुळे आम्ही
आता काम कोणी करू पण ते पाहुणे असल्यामुळे मतदान द्यावं लागेल ना. शेतकरी समस्या सोडवली पाहिजे, शेतकरी समस्याच कोणी सोडवत नाही.
दुग्ध विकास मंत्री होते त्यांचे वडील, तरी त्यांनी दुधाला भाव वाढवले नाही, 25 रुपये भाव आहे.
आता सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजपकडून सुजय विखेंना तिकीट मिळाले आणि दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके. या संदर्भात काय सांगा?
लंकेनला जास्त पसंती राहील. खासदार आहे ते एकदाच आले समजा आणि पुन्हा काय आले नाही पुन्हा ते असं समजा जनतेत असं. कामं म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी थोडा दूध दराचा प्रश्न आहे, थोडा शेतीविषयी समजा आता आपला ते जे भागातून निवडून गेले बुवा, आपला शेतकरी भाग आहे तर ते शेतीसाठी थोडंसं समजा ऊसाच्या दराचं म्हणा तुम्ही किंवा कांद्याच्या दराबाबतीत, दुधाच्या दराबाबतीत हे त्यांनी आवाज उठवायला पाहिजे होता समजा असं.
त्यांनी कांद्याची निर्यात उठवली नाही हा खासदार असून सुद्धा. आणि शेतकऱ्यांसाठी दुग्ध विकास मंत्री होते त्यांचे वडील, तरी त्यांनी दुधाला भाव वाढवले नाही, 25 रुपये भाव आहे आता अजून. तर त्याच्यामुळे इथून तो तरी पर्याय नाही.
जर तसं त्यांनी उमेदवारीच नाही केली तर मग कोणाला पाठिंबा असेल?
मराठा समाज सगळं पाठीशी आहे. भाजपला मतदान नाही करणार, लंके साहेबालाच मतदान करायचं, कारण खासदार असून सुद्धा त्यांनी काही केलं नाही. दुधाचे भाव वाढले नाही, कांद्यात निर्यात उठवली पाहिजे होती त्यांनी. भाजप पसंत नाही.
शेतकऱ्याची समस्या सोडवली पाहिजे हीच अपेक्षा आहे, बाकी काहीच अपेक्षा नाही. कोणता खासदार कोणता येऊ, शेतकरी समस्या सोडवली पाहिजे. शेतकरी समस्याच कोणी सोडवत नाही. आज कांद्याची 31 मार्च पर्यंत बंदी होती, ती कायम पुढं कायम ठेवली. म्हणजे आता हे खासदार कसे काय, बाकी काय नाही. कोणता खासदार येऊ, शेतकऱ्याच्या समस्या सोडणारा खासदार पाहिजे. सुजय विखे पाहुणा आहे भाऊ. हो. आता काम कोणी करू पण ते पाहुणे असल्यामुळे मतदान द्यावं लागेल ना. निलेश लंकेचे काम चांगले आहेत, काय चांगले, दोन्ही चांगले.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तर त्यामध्ये भाजपकडून सुजय विखे यांना तिकीट भेटले आणि दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
आता आम्हाला कसं आहे, धंदा पाण्याचा विषय आहे. कोणी आलं तरी आम्हाला काय सगळे सारखेच आहे. त्याच्यामुळे आम्ही काय आता काही बोलू शकत नाही. तुझे दादांनी काम भारी केलेलं आहे, त्याच्यामुळे आता तुझे दादा येऊ शकते असा अंदाज आहे. तुझे दादाचीच आहे. हो, मागील वर्षापासून त्यांनी छान काम केलेलं आहे. रस्ते, दवाखाने, त्यांचे दवाखाने फ्री दवाखाने, वेळात दवाखाने त्यांचा PMC लोणीला गरिबांचं तिथं एकदम हे व्यवस्थित. गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांच्या मागेच आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही अडचण येणार नाही आणि तेच निवडून येणार.
एकदम भारी. आता आता ही परिस्थिती एकदम उत्कृष्ट. काय याच्यामध्ये काही खेदच मानायची. आलं का लक्षात? मी काय बोलतो, याच्यामध्ये आज संशय अजिबात नाही. काय हे जे होणार आहे ते नेमकं आपण जे काय व्हायचं ते निश्चित राहतं. नाव आता ते ते त्यांचं जे जे आहे ते होणारच आहे, तसं काही नाही. पण त्याच्यातून आपण काय निष्पन्न होणार आहे हे पाहायचं आहे की नाही? आता तो तुम्हाला खरंच तर सांगायला गेलं तर तो तकदीराचा भाग आहे. आलं का लक्षात? तकदीराचा भाग आहे. ज्याचं नशीब उदायला आलं त्याला काही करावं नाही लागत, ते येणारच आहे. माणसं खरं पाहून आपलेच आहेत दोन्ही, तसं काहीच नाही माणसं. पण याच्यातून जे आपल्याला हवा, जे आपल्याला पाहिजे त्याचं आपण ते होणारच आहे ना. आता त्याच्यातून तुम्हाला आता मी ते पाठी नाही सांगितलं आपल्याला गेली कामं केलेली त्या त्यांना नाव ठेवायला काय तरी बा. हा बघा, ज्याचं ज्याची खावापोळी त्याची वाद वाटाळी हे सर नक्की आहे. आणि त्याचं खावा मी त्याला काय करायचं? आज मी केलंय मग पुढं. <laughs> आनंद आनंद.
लोकसभेचा आता जनता जनार्दन तसं तसं पाहिलं तर काही कामं झाले नाही, कोणी कामं काही झाले काही नाही होते, तेवढेच होते, बाकीचे मरत आहेत. काय त्याच्यामुळे तळागाळात लोकांची कामं नाही झाली. आणि ते काय करते, चार दोन पुढे धरते हाताखाली तेवढे पाहते, बाकीचे गोरगरीब तसेच मरत आहेत. त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. तसं काय पाहिलं नाही आज ऐकून घ्या, आम्ही लंकेला पाहिलं नाही, आम्ही पहिल्यापासून विखे पाटील त्याच्यातच, पण आता आमची कामच होत नाही. नाराज आहे ते. काय काय निरूप तळागाळाच्या लोकांची कामं होत, गोरगरिबाची तर नाही. आज आम्ही दवाखाने जरी तर आमची कामं होत नाही काय आम्हाला तिथं काय पण नाही होत. तळागाळापर्यंत पहा, तुम्ही ठराविक लोक हाताची धरून राजकारण करू नका. गोरगरिबापर्यंत जर गेले तर त्यांना तर ते बी तरुण आहेत, तडफदार आहेत, की तळागाळात जायला पाहिजे. पाहिलेला नाही काय नाही. पण कसं आहे, लोकांची भावना काय आहे, कामं व्हायला तेवढी पब्लिक ही माणसं ही काय लोकांची कामं व्हायला पाहिजे, दुसरं काय नाही.